जय काडसिद्ध. आज आपण महाराजांची पुण्यतिथी साजरी करतोय. आता पुण्यतिथी ही खरोखर अगदी कशी साध्य केली जाईल किंवा कधी साजरी केली जाईल? म्हणजे जेव्हा आपला बघा महाराजांनी जे काय सांगितलं तो आपला निश्चय झाला की महाराजांची आपण पुण्यतिथी साजरी केली. आता आपण फक्त एक दोन तीन गोष्टी समजून घेऊया. महाराज कसं ज्ञानाचं प्रबोधन करताना महाराज किती स्पष्ट होते आणि किती क्लिअर होते, कळलं ना? आता मला आठवण झाली, म्हणजे कोल्हापूरला आपलं मठ आहे ना, सिद्धगिरी मठ, त्या मठाच्या उत्तरेकडच्या भागामध्ये मी होतो उभा, संध्याकाळची वेळी उभा होतो आणि तेवढ्यात महाराज फिरत फिरत तिथे आले. अर्थात मी एकटाच होतो. महाराज आल्यानंतर मग माझ्या पाठीवर महाराजांनी थोपटलं असं आणि मला म्हणाले, काय बाबा आता कुठे दासबोध आम्हाला समजायला लागला. वस्तु एक आपण एक हा हीन विवेक आणि परब्रह्म वस्तूच मी हा विवेक. त्याला काय सांगितलं महाराजांनी? परब्रह्म वस्तू मी. आपण सगळे कोण आहोत? आपण सगळे परब्रह्म वस्तुरूपच आहोत. का? कारण तो चिन्मय परमेश्वर परमात्मा आपल्या सगळ्यांमध्ये बसलेला आहे. कळलं की नाही? आता आपण म्हणतो साक्षात्कार, साक्षात्कार, साक्षात म्हणजे साक्षात्कार म्हणजे काय? कुठे आकाशातून काहीतरी दिसायला पाहिजे, काय पडायला पाहिजे का? हां, हे संपूर्ण विश्व जे आहे ना, हे साक्षात आकार रूपाने हे विश्व आहे, हे आपलंच रूप आहे की निराळं कुठे आहे? बघा आता आपण एकमेकाला अगदी सुरुवातीपासून कुणी आपलं भेटला ना संप्रदायातला, नमस्कार देवानो, आपण काय म्हणायचं? देवानो म्हणून आपण म्हणायचं, म्हणजे एकमेकाला आपण देव म्हणूनच संबोधायचं. म्हणजे आपण कोण? आपण देवच आहोत. देव म्हणजे काही निराळी कुठली तरी वस्तू नाही, आकाशातून येत नाहीये. हे बघा, हे अनेक चमत्कार जे सांगितले जातात ना, ह्या चमत्कारांवर आमचा अजिबात विश्वास नाही. आता भाऊसाहेब महाराजांच्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो, ते काय म्हणायचे? आता पूर्वी म्हणे ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, कळलं की नाही? ते म्हणायचे बाबा ह्या गोष्टीवर आमचा विश्वास नाही. कळलं की नाही? का? कारण त्यांचं असं म्हणणं असं होतं की त्यावेळेला जसे संत होते ना तसे आत्ताही संत आहेत. कळलं की नाही? त्यामुळे ह्या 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 गोष्टीवर आमचा त्यांचा तो अनुभव असेल, पण आमचा तो अनुभव नाही आहे. म्हणजे शुद्ध ज्ञाननिष्ठेला ते प्राधान्य द्यायचे. कळलं की नाही? आणि महाराजांनी सुद्धा तेच केलं. आता बघा, एक दिवशी असेच आम्ही कोल्हापूरला, म्हणजे जिथे आपला शंकराची मूर्ती आहे ना, तिथे आम्ही उभे होतो बरेच जण. महाराज आले फिरत फिरत आणि आल्यानंतर काय म्हणाले, सांगा शंकर कोणाचं ध्यान करतो?
आता आम्ही त्यावेळेला काय बोललो नाही पटकन. अरे माझं ध्यान करतो असं सांगता आलं पाहिजे तुम्हाला. माझं म्हणजे कोणाचं? माझं म्हणजे स्वरूपाचं, चैतन्याचं, परमेश्वराचं ध्यान करतो. म्हणजे शंकर ध्यानामध्ये बसलेले आहेत, पण ध्यान कोणाचं करतात? स्वतःचं ध्यान करतात. आता बघा, अगोदर महाराजांनी म्हणजे सुरुवातीला ते म्हणजे अगदी लिंगायत मठाचे अधिपती झाले, म्हणून ते लिंग बांधणं हे कंपल्सरी होतं, कळलं? म्हणून ते लिंग बांधायचे, गळ्यात लिंग बांधायचे. पण जेव्हा ते सिद्धरामेश्वर महाराज यांचे अनुग्रहित झाले तेव्हा काय झालं? अहो तेव्हा त्यांना आत्मलिंगाची ओळख झाली. आता आत्मलिंगाची ओळख झाल्यानंतर आता हे दगडाच्या लिंगाचं काय उपयोग, म्हणून त्यांनी दगडाचं लिंग काढून टाकलं. कळलं की नाही? पण त्याचा परिणाम काय झाला? अनेक लिंगायत जे होते ना ते महाराजांच्या विरोधात गेले. कळलं की नाही? आणि शेवटी शेवटी तर महाराजांना तो मठ पण सोडावा लागला. म्हणजे महाराजांनी ते लिंगायत परंपरेचं जे ज्ञान होतं, जी विचार प्रणाली होती ती सोडून त्यांनी स्वरूप संप्रदायाचं प्रबोधन करायला सुरुवात केली. हे इथे लक्षात घ्या एक, म्हणजे कोणाची विचार प्रणाली आहे ना, तर आता कुठल्याही व्यक्तीबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाहीये. वेदांत परिभाषा जी आहे ना, आपल्याला काय समजते? ठीक आहे, अनेक आचार्य आहेत, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं कार्य चाललेलं आहे, कळलं की नाही? तर त्यांच्या म्हणजे आचार्यांबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाही आहे, पण त्यांच्या जे आयडियाज आहेत, त्यांची जी विचार प्रणाली आहे, ती विचार प्रणाली जर आम्हाला मान्य नसेल तर आम्ही स्पष्टपणे सांगू हे आम्हाला मान्य नाही. कळलं की नाही? म्हणजे भगवंताचं अस्तित्व महाराज म्हणायचे की नाही, अरे त्या मुंगीच्या पावलात सुद्धा देव आहे. कळलं की नाही? मग आम्ही देव नाही का? म्हणजे संपूर्ण विश्व जे आहे, अहो हा साक्षात्कार म्हणजे काही संपूर्ण आकाराने बघतोय हेच विश्वरूप आहे की. श्रीकृष्णाने जे विश्वरूप दर्शन म्हणून दाखवले ना भगवद्गीतेमध्ये, त्याच्यावर सुद्धा आपण विवेचन केलंय. विश्वरूप म्हणजे काय? संपूर्ण विश्व आहे ना, हे माया आहे ना, म्हणजे सगुण रूप आहे. आता हे सगुण रूप आहे, मायेचं रूप आहे, मायेचं अधिष्ठान आहे. निराळा चमत्कार काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे आपली परंपरा जी आहे कुठल्याही चमत्काराला महत्त्व देत नाही. कळलं की नाही? अरे समजा आता पाण्यावरून चालणं, कोण म्हणाल मी पाण्या, ठीक आहे, माशाने पाण्यात चालणं म्हणजे माशाने पाण्यामध्ये राहणं हा माशाचं अधिकार आहे, नैतिक आहे. पक्षाने आकाशात उडणं हे पक्ष्यांचा अधिकार आहे. तसंच माणसाने जमिनीवर चालावं, हा माणसाचा अधिकार, ही नियती आहे. आता ही नियती सोडून कोणी आकाशात उडायला लागला, ह्या गोष्टीला आम्ही मान्यता देत नाही, आम्ही मानत पण नाही. कोणी पाण्यावरून चालायला लागला त्याला सुद्धा आम्ही मान्यता देत नाही. आम्ही कुठल्याही चमत्काराला विश्वास देत नाही. कधीतरी काय व्हायचं, आमचे प्रवचनकार तावडे महाराज म्हणायचे, अहो ते महाराजांमुळे असं असं झालं. महाराज ए बाबा, आम्ही कुठलेही चमत्कार करत नाही आणि आमच्यामुळे असं काहीही होत नाही. आणि जर काय झालं असेल तर ती तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास आणि सिद्धरामेश्वर महाराजांची कृपा, म्हणजे ते आपल्या गुरुला श्रेय द्यायचे. कळलं की नाही? लक्षात घ्या. म्हणजे असे महापुरुष मिळणं म्हणजे ठीक आहे. अशा पद्धतीची जी विचार प्रणाली आहे, देखो आता बुद्धी आहे की नाही, प्रत्येकामध्ये बुद्धी आहे आणि बुद्धीमध्ये अनंत विचार निर्माण होतात. आता हे जे सगळे विचार निर्माण झाले ह्याला ज्ञान म्हणता येईल का? समजा 100 विचार निर्माण झाले, काय ठीक आहे, माझी संसारातल्या अनेक गोष्टी आहेत, असं आहे तसं आहे, अनेक अनेक विचार, आणि त्यामध्ये एक असा विचार निर्माण झाला, तत्वमसी अयमात्मा ब्रह्म. मग आता ज्ञान कुठलं? तत्वमसी हा जो विचार आहे हे ज्ञान आहे, आणि बाकी सगळे विचार आहेत हे फक्त अंतःकरणाच्या वृत्ती आहेत, हे लक्षात घ्या. आणि आपल्याला आपल्या सद्गुरू माऊलीने शुद्ध ज्ञान दिलेलं आहे, म्हणून ते म्हणायचे नाही, अरे मीच परमेश्वर देव आहे म्हणून म्हणा की, आणि तेच आपल्याला त्यांनी शिकवलेलं आहे. म्हणून बस जसं महाराजांनी सांगितलं, आपल्या सद्गुरूने सांगितलं, अरे देव देव पहावयाशी गेलो, तेथे देवची होऊन ठेलो, मीरा तो शोधन गये श्याम को, खोद श्याम बन गई. जेव्हा श्याम दिसला, समोर आला, पाहिलं, अरे मी श्याम आहे की निराळा कुठे आहे? म्हणजे ही शुद्ध ज्ञानदृष्टी आपल्या सद्गुरू माऊलीने दिलेली आहे. तर त्यांची पुण्यतिथी कधी साजरी केली, जेव्हा हाच आपला निश्चय होईल तेव्हाच वास्तविक खरी पुण्यतिथी आपण साजरी करू शकतो. आपलं मत भाग्य की असे आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून मिळाले, म्हणून आपण म्हणतो मयी एव सकलम जातम मयी एव प्रतिष्ठितम मयी सर्वम लयम याती तद ब्रह्मामधु. मीच ब्रह्म आहे हाच आपला सगळ्यांचा निश्चय व्हायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.